नमस्कार मैत्रिणींनो, खूपच छान आणि शरीरासाठी पौष्टिक असणारी रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करते. तर ही कवठाची चटणी मी बनवलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कवटामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, रोगप्रतिकारशक्ती याने वाढते. वर्षातून एकदा तरी कवट किंवा कवटाची चटणी ही खाल्लीच पाहिजे. ज्यांना कोणाला अपचनाचा त्रास असेल तो त्राससुद्धा कवट खाल्ल्यामुळे दूर होतो. कवट फोडून त्याचा वरचा जो कठीण भाग असतो तो काढल्यानंतर आतमध्ये बघा अशा पद्धतीने कवटाचा गर निघतो. एखाद्याला जर भूक कमी लागत असेल तर त्यांनीसुद्धा कवट किंवा कवटाची चटणी खाल्ल्यामुळे भूक वाढते. तर हा जो गर आहे हा आता असा फोडून घ्यायचा आणि यामध्ये थोड्याफार शिरा असतात, त्या शिरा काढायच्या. आणि आतमध्ये बघा भरपूर अशा बिया दिसत आहेत तुम्हाला. तर या बियामध्ये सुद्धा प्रथिने जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे बिया न काढता बियासकटच मी चटणी बनवणार आहे. तुम्हाला जर बिया नको असतील तर तुम्ही काढून घेऊ शकता. तर आता हे फोडून याच्या अगोदर शिरा काढायचे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची माझी रेसिपी आवडली तर आपल्या चॅनेलला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि गायत्रीज किचन मराठी या माझ्या रेसिपी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अगदी सगळ्याच प्रकारच्या रेसिपी पाहायला भेटतील. तर अशा पद्धतीने बघा याच्या छोट्या मोठ्या ज्या काही शिरा असतील त्या मी शिरा काढून घेतलेल्या आहेत. अगदी कमी वेळामध्ये फक्त 2 मिनिटात चटणी बनवून तयार होते आणि खायलासुद्धा खूपच टेस्टी लागते. तर नक्की बनवा. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं कवट आता काढून घ्यायचं आहे, कारण हे आता बारीक वाटून घ्यायचं आहे. पण वाटण्या अगोदर त्यामध्ये थोडेसे मसाले घालायचे. यामध्ये गूळ घेतलेला आहे, गूळ किंवा साखर तुम्ही घालू शकता. थोडंसं कवट आंबट असतं, त्यामुळे आंबट गोड अशी टेस्ट खूप छान लागते, त्यामुळे गूळ घातलाय. चवीनुसार मीठ घातलं. त्यानंतर हे घरी बनवलेलं लाल तिखट आहे, ह्याला कलर नसतो पण तिखटपणा जास्त असतो. त्यानंतर हे विकतचं लाल तिखट आहे, तिखटपणा कमी पण कलर जास्त असतो, त्यामुळे दोन्ही प्रकारचं लाल तिखट मी वापरलेलं आहे. अर्धा चमचा धने पावडर घेतले आणि त्यानंतर चव येण्यासाठी अर्धा चमचा जिरे पावडर घातलेले आहे. धने जिरे पावडर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. तर हे छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे बघा. आता मस्त अशी चटणी तयार झाली आंबट गोड.
आणखीन एक महत्त्वाचं, वाटताना यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. खूप दिवस चटणी टिकते, तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता.
थोडीशी चाखून बघायची, कारण कधी कधी मीठ कमी जास्त होऊ शकतं. तर एका वाटीमध्ये आता हे काढून घेते आणि तोंडाला बघा याने खरंच खूप छान चव येते. एकदा तरी नक्की बनवून बघा. मस्त अशी शरीराला पौष्टिक असणारी आंबट गोड चटणी तयार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग लवकरच भेटूया नवीन आणि छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.